ठाणे पूर्व परिसरातील श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र यांच्या वतीने अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये दत्तजयंतीच्या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या सदोतीस वर्षांपासून अव्याहतपणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. काल या निमित्ताने या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त जयंती उत्सव, त्याचप्रमाणे श्री सत्यनारायण पूजन, बली, पूर्णाहुती आणि अकरा अलंकार अर्पण या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन दत्तजयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.